तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत कुप्प्यामध्ये आणि जे इथलचे जे बैल खरेदी विक्री जे झालेली असते, तर मित्रांनो जे <clears throat> बाजारामधली ही खरेदी विक्री जी होती, आहे का दाखले बुक आहे का एखादा घरी आहे का?
काय घरी
बरं राहू दे, हा काय गरज नाही. तर इथं जे धाकले वगैरे जे करतात ग्रामपंचायतच्या याच्या खालून यांची ओळख घेऊ आपण. सांगा तुमचं नाव सांगा,
भास्कर
तुमच्याकडे काय काय असतं, बाजाराचं नियोजन काय काय असतं?
सगळं व्यापारी बोलविणं, दाखले देणं, बाजार भरल्यानंतर
सगळंच नियोजन. बा <clears throat> बाजार कोणता कोणता आपल्या इथं, म्हणजे जनावर कोणतं कोणतं आता भरविणार आहेत तुम्ही? माळव्याचा बाजारचं काय नियोजन आहे?
खिलार हे गावरानचं बैल हे येते ते.
नाही बैल तर आलेत, म्हणजे हे शेळ्यात झालं, शेळी मेंढीचा बाजार झालं, हे देखील भरविणार आहेत का तुम्ही पुढच्या हप्त्यापासून?
हा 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 भरणार.
भरणार आहे.
हो.
भाजीपाला वगैरे
हम्म.
पहिले चालू होते.
बाजारला किती वर्षाची, म्हणजे बाजार किती जुना म्हणायचो?
एकोणीसशे बत्तीस ला एकोणीसशे बत्तीस ला निजाम सरकारची परमिशन आहे ह्या बाजारला गुरुवार.
एक जण बोला. एकोणीसशे बत्तीस ला. अरे बापरे, निजाम सरकारची परमिशन आहे या बाजारला.
हा, हैदराबाद.
अच्छा, तर तेव्हापासूनचा यो बाजार आहे,
हम्म. हा हा
<clears throat> आठवडी बाजार.
आठवडी बाजार गुरुवार दिवस होता.
गुरुवार होता पहिला मित्रांनो, पण आता सोमवार केलेला आहे.
ठेवलाय म्हणजे त्याच्यावर अतिक्रमण झालं म्हणून ठेवलाय.
साळेगाव आणि इकडं अतिक्रमण
झालं हो. त्या दिवशी दुसऱ्या काय ठिकाणी चालू झाले विना परवानगीचे.
हा बिना परवानगीचे
त्या संदर्भात आम्ही माननीय कलेक्टर साहेबाला सुद्धा माहिती देणार आहे.
देणार आहे.
हो.
अच्छा,
नाही ना वार वार बदलावा लागला आम्हाला.
मग पहिले बी बाजार इथंच भरत होता का ह्याच जागेवर?
इथंच भरत होता, हेच ठिकाण आहे.
जागा हीच आहे.
हा, बत्तीस पासूनचा बाजार आहे.
हे मध्ये तरी उलट शेड झालं नाही, तिकडे बाजार होता.
अच्छा
आणि या बाजारची परमिशन आणणारेच आमचे चुलते होते राजेसाहेब सावंत त्या टायमामध्ये.
अच्छा, त्या टायमाला. अच्छा, आता हे जी बाजार तुम्ही चालू केला, ह्याची परमिशन घेतली का तुम्ही? का आपल्या ऑलरेडी, म्हणजे पहिली तर परमिशन आहे समजा तुम्हाला, तर आता हे बाजारचा वार बदलल्यामुळं.
परमिशन आम्हाला रेडी परमिशन आहे. हा? आहे. हा हा. आम्ही हे बाजार सध्या भरविलेलाच नाही.
हा
व्यापाऱ्याची अशी विनंती आली की सोमवार हा दिवस रिकामा असल्यामुळं आम्हाला दुसरीकडे बाजार नाही, तरी तुम्ही सोमवारी भरवा म्हणून आम्ही त्यांना कालच्या गुरुवारी परमिशन दिली या मग.
हा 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 अच्छा, हा या म्हणून बाजारला.
हा हा.
पाहता मित्रांनो, समस्त सोमवारचा दर सोमवारी बाजार हे फिक्सच राहणार आहे.
तो व्यापारीवर अवलंबून, आमच्या म्हणण्यावर नाही.
तो सोमवार फिक्स बाजार जाता.
बाजारच सोमवारपासून.
एवढाच बाजार.
सोमवार फिक्स.
तर अं, पाहताय मित्रांनो, असा हे बाजार आहे.
माजलगाव तालुक्यात एवढाच बाजार आता फिक्स सोमवार.
तर मित्रांनो, <clears throat> बाजार कमिटी जी असते ते इथं अ, ग्रामपंचायतच्या खाली बाजार आहे. त्याच्यामुळं आता हे कमिटीचे समजा ह्यांच्या अ, खालूनच अ, दाखले म्हणा किंवा शेळ्याच्या जे चिठ्ठ्या असतात, हे सगळं काही चाललं जातं. बरं, तुमचं आव्हान काय मामा, म्हणजे शेतकऱ्याला वगैरे?
आव्हान आमचं एकच आहे की आठवड्यातून एक दिवस जनावरांचा बाजार आमच्या कोणत्याही दिवशी भरवा, पण त्याला येण्याचा प्रयत्न करावा.
हा. अच्छा.
शेळ्या, मेंढ्या, बा सगळा.
अहो, सोमवार एवढा दिवशी माजलगाव तालुक्यात एवढाच बाजार आहे आता.
तर शेतकऱ्याला शेतकऱ्याला बोलवा तुम्ही.
शब्द भाषण राव, मग तुम्हीच बोला ना.
बोला बोला.
आणि सगळ्याच बाजार एक दिवशी व्हावा,
संपूर्ण बाजाराची एकाच दिवशी हो.
एक दिवशी व्हावा आणि त्याच्यावर कुठलाही व्यत्यय येऊ नये.
माळव्याचा बी, शेळ्याचा बी आणि व्यत्यय येऊ नये.
हा हा.
तर शेतकऱ्याला व व्यापाऱ्याला सर्वांना मित्रांनो विनंती आहे, वैयक्तिक आवर्जून कुप्प्याचा बाजार हे अं, चालू झालेला आहे. माजलगावच्या अगदी जवळ आहे, त्यानंतर वडवणीच्या जवळ आहे, परत धारूरच्या जवळ आहे. त्या तिन्ही आपले जे तालुके आहेत बीड जिल्ह्याचे, त्या तिन्ही तालुक्याच्या जवळ आहे. तर आवर्जून तुम्ही इथं व्यापार करण्यासाठी येऊ शकता व माल विक्री करायसाठी येऊ शकता व खरेदी करण्यासाठी सध्या शेतकरी तुम्ही लोक येऊ शकता. ठीक.
त्याच्यानंतर आमची एक विनंती कलेक्टरला आहे, जिल्हाधिकारी, आम्हाला एकोणीसशे बत्तीसची परमिशन असल्यामुळं आम्हाला कुठलाही एक योग्य दिवस द्यावा आणि त्या दिवशी पन्नास किलोमीटर पलीकडे बाजार भरू नये, ही दक्षता कलेक्टरने घ्यावी.
हा, बोला बोला. बोला. हा. हम्म. अच्छा. ठीक ठीक.
शंभरचीच काढा मग बाबा, कशाला उगाच?
समस्त बाजार आहे. बाजार खूप चांगला. पुढच्या नेक्स्ट बाजार लय मोठा भरणार आहे मित्रांनो, कारण की अजून लोकांना माहित नाही जास्त, शेतकऱ्याला मग किंवा व्यापाऱ्यांना, त्यामुळे बाजार आज थोडा कमी आहे. पण बाजार कमी असून देखील मित्रांनो विक्री इतक्या झाल्यात की आपल्या नेकनूर बाजार एवढा मोठा असून त्यापेक्षा बी जास्त आणि हिरापूरपेक्षा बी जास्त इथं विक्री झालेली आहेत.